नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळभागावरील कमॉन मित्रमंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. सलग नऊ वर्ष सतत रक्तदान शिबिर राबवून मंडळांनी गावामध्ये आदर्श निर्माण केला आहे. या रक्तदान शिबिराला भाजप जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते अशोकराव माने यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना अशोकराव माने म्हणाले, कमॉन मित्रमंडळाचे कार्य कौतुकास्पद असून त्यांनी राबवलेला सामाजिक उपक्रम समाजाला दिशा देणारा आहे. अन्य मंडळांनीही या मंडळाचा बोध घेऊन सामाजिक उपक्रमात सहभागी व्हावे. या परिसरातील विकास कामांना सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या रक्तदान शिबिरामध्ये त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदात्यांना प्रमाणपत्र आणि भेटवस्तू अशोकराव माने यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी संदीप मुंडे, सचिन थोरवत, रणजित इनामदार, विक्रम पाटील, सयाजीराव गायकवाड, कुबेर मुंडे, संदीप सुतार, कुलदीप सुतार, सरदार मुंडे, संदीप कटकोळे, रुपेश राजोबा, श्रेणिक राजोबा, विनय चव्हाण, विजय चव्हाण, संतोष सुरवसे, अमोल जगताप, ओमकार गायकवाड, अजय गायकवाड, सागर मुंडे, सज्जन जाधव, अनिकेत लोखंडे, संतोष थोरवत, पवन मायांना, अमर मुंडे, सुनील मुंडे, प्रमोद मुंडे, अमोल मळगे, तातोबा मायांना, विनोद कुरणे, आनंदा गवळी, पायगोंडा पाटील, सौरभ भोसले, विनोद वड्ड, सचिन मडके, दादासो कटकोळे, मानसिंग भोसले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.